इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल हा सोमवारी पाच मे रोजी जाहीर करण्यात येणार असून या संदर्भात राज्य शिक्षण मंडळाच्या वतीनं अधिकृत घोषणा करण्यात आली आहे.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान उच्च माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात इयत्ता बारावीची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल कधी जाहीर होणार याकडं तमाम पालक आणि विद्यार्थी वर्गाचं लक्ष लागून राहिलं होतं. प्रत्येकालाच निकालाची उत्सुकता होती, प्रतीक्षा होती. मात्र आता ही प्रतीक्षा संपली असून सोमवारी पाच मे रोजी दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. Maharesult dot nic dot in यासह अन्य महत्त्वाच्या संकेतस्थळांवर विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहता येणार आहे. राज्यभरातून पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी बारावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. सोलापूर जिल्ह्यातून एकशे एकवीस परीक्षा केंद्रांच्या माध्यमातून पंचावन्न हजार आठशे एकोणऐंशी विद्यार्थी हे या परीक्षेला बसले होते. सोमवारी पाच मे रोजी निकालापूर्वी सकाळी अकरा वाजता बोर्डाची पत्रकार परिषद होईल आणि यात संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल जाहीर करण्यात येईल, ज्यामध्ये विभागनिहाय आकडेवारी जाहीर करण्यात येईल, तसंच आवश्यक ती अन्य माहितीही देण्यात येईल. त्यानंतर दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. निकालाची तारीख जाहीर करण्यात आल्यानं पालक तसंच विद्यार्थ्यांमध्ये धाकधूक वाढली असून आपला निकाल काय लागणार, आपल्याला किती टक्के गुण मिळणार या संदर्भात विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर आपल्या पाल्याचा निकाल काय लागणार, त्याचं काय होणार या संदर्भात पालकांमध्ये टेन्शन वाढीस लागलं आहे. दरम्यान इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल देखील लवकरच जाहीर करण्यात येणार आहे.